मंगळवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास पाऊस सुरू असल्याने खानदेशातील चाळीसगाव औरंगाबाद महामार्गावर कन्नड घाटात दरड कोसळली आहे. महामार्ग पोलिसांनी घाटाखाली नाकेबंदी लावून वाहतूक वळवण्याचे काम पहाटेपासून सुरू होते. मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्याची माहिती चाळीसगाव महामार्ग केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पाटील यांनी दिली.
काल दिनांक 19/8/2024 रोजी रात्री 9:15 वाजेच्या सुमारास लहान महादेव मंदिराजवळ अचानक दरड कोसळल्याने तेथील वाहतूक थांबवण्यात आली. तसेच तो जाणारा येणारा रस्ता दरड बसलेले दगडं बाजूला करण्यात आले व माननीय जिल्हाधिकारी जळगाव तसेच जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या तोंडी आदेशान्वये रस्ता वाहतुकीचा बंद करण्यात आला आहे. सदर ठिकाणी वाहतूक पडलेली दरडचे दगडं साफ करण्यात आलेले आहे. पुढील आदेश पावितो कन्नड घाटमध्ये जाण्याचे वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. ज्यावेळेस चालू होईल त्यावेळेस कळवण्यात येईल.
जिल्हाधिकारी जळगाव व जिल्हाधिकारी औरंगाबाद यांच्या आदेश येईपर्यंत कन्नड घाटातील वाहतूक बंद राहील अशी माहिती पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पाटील यांनी दिली आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.